सर्वांना नमस्कार. इयत्ता तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पूर्वनियोजनानुसार आज सांगण्यात आले की आज rakhi बनवणे स्पर्धा आहे. त्यानुसार बहुतेक मुली rakhi बनवण्यासाठीचं साहित्य शाळेमध्ये घेऊन आल्या होत्या. मुलांचा सहभाग मात्र फारच अत्यल्प होता. विद्यार्थिनी rakhi बनवत असताना त्यांनी आणलेलं साहित्य पाहून मला खूपच आश्चर्य वाटलं. काहींनी रंगीत दोरे आणले होते, तर काहींनी रंगीत कागदांपासून तिरंग्याची rakhi बनवली. rakhi बनवताना प्रत्येक विद्यार्थिनींनी वापरलेली कल्पकता मला फारच भावली. rakhi बनवत असताना सर्व विद्यार्थिनी एकमेकींना खूप सहकार्य करत होत्या. एकमेकींचे साहित्य एकमेकींना वापरण्यासाठी परवानगी देत होत्या. यामधूनच या विद्यार्थिनींच्यामधील मैत्रीपूर्ण संबंधांची चांगली वाढ होणार आहे. या तिघींनी तर वृक्षासाठी rakhi तयार केली. काहींची rakhi अद्याप तयार झाली नव्हती, परंतु काहींनी मात्र शॉर्ट बट स्वीट rakhi तयार केली होती. मुलींसोबतच काही मुलांनी देखील या rakhi बनवण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला. सर्वांच्या राख्या फारच सुंदर होत्या. खूप छान मुलांनो.